आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
लैंगिक अत्याचार करणाऱ्या विरोधात सोनपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सोनपेठ येथील एका शाळेत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली असून सोनपेठ पोलिसांनी या प्रकरणात संबंधित आरोपी विरोधात पोक्सो व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करीत तपास सुरू केला आहे. सोनपेठ पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलीच्या आईने तक्रार दाखल करीत शाळेतून घरी परतल्यानंतर आपल्या 5 वर्षीय मुलीस सरळ बसता येत नसल्याचे तसेच तिच्या अंगावर ओरखडे असल्याचे दिसून आल्याने नमूद केले. सोनपेठ पोलिसांनी या तक्रारीची तत्काळ दखल घेत पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी केली. या प्रकरणात संबंधित आरोपी विरोधात पोक्सो कायदा व इतर कलमान्वये सोनपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण हे करीत आहे. आरोपीचा शोध सुरू असल्याचे पालम पोलिसांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी पाटील, पोलीस निरीक्षक बोलमवाड यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास संदर्भात अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. कौसडी शिवारात सोयाबीन कापसाच्या गंजीला आग लागून 1.25 लाखांचे नुकसान. सोयाबीन कापूस लावलेल्या गंजीला आग लागल्याची घटना कौसडी येथे घडली. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील शेतकरी हबीब अब्दुल हमीद अन्सारी यांचा शेतजमीन कौसडी शिवारात वालूर कौसडी रस्त्यालगत आहे. त्यांनी शेतजमिनीत सोयाबीन या पिकाची लागवड केली होती. सोयाबीन लागवड केलेल्या 2 ते 2.5 सोयाबीन बॅगचे सोयाबीन कापणी करून दिनांक 6 सप्टेंबर रोजी शेतात सोयाबीनची गंजी लावून शेतकरी हबीब अन्सारी सायंकाळी 6 वाजता घरी आले. घरी आल्यानंतर एका तासाने त्यांच्या शेजारील असलेल्या शेतकऱ्याने फोन लावून सांगितले, तुमच्या शेतात असलेल्या सोयाबीनच्या गंजीला आग लागली. माहिती मिळताच हबीब अन्सारी व गावातील अनेक नागरिक शेतात दाखल झाले. तोपर्यंत सोयाबीनच्या गंजीने पूर्णपणे पेट घेतला होता. घटनेची माहिती बोरी पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार त्यांच्यासमवेत पोलीस कर्मचारी दंडवते, अनिल शिंदे हे घटनास्थळी दाखल झाले. दिनांक 7 सप्टेंबर सोमवार रोजी तलाठी PD Kalve यांनी सोयाबीनच्या गंजी जळालेल्या ठिकाणी भेट देऊन पंचनामा केला. या घटनेत शेतकरी हबीब अब्दुल हमीद अन्सारी यांचे अंदाजे 1,25,000 रुपयांचे नुकसान झाले असून शासनाने तत्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकरी हबीब अन्सारी यांच्याकडून होत आहे. पत्रकारांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी सदैव तत्पर आमदार doctor Rahul Patil. Voice of media व RP hospital आयोजित पत्रकार कुटुंबियासाठी आरोग्य कार्ड आरती हॉस्पिटल परभणी वाटपासंबंधी बोलत असताना आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सांगितले की, भारतीय लोकशाहीतील चौथा आधारस्तंभ असल्यामुळे पत्रकार बांधव सामाजिक बांधिलकी जपत संकट काळामध्ये कोरोना महामारीसारख्या प्रसंगामध्ये सुद्धा जीवाची बाजी लावून काम करत असल्याचे आपण पाहिले आहे. त्याचबरोबर कोणत्याही निवडणुका असो, अशा काळातही कुटुंबाकडे लक्ष देणे गरजेचे असताना पत्रकार कुटुंबावर अन्याय होत असतो. त्यामुळे पत्रकारांची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता पत्रकार बांधवांसाठी महामंडळ असावे या उद्देशाने आरोग्य विमा, शिक्षणाबरोबरच राहण्याचा प्रश्नही सुद्धा मार्गी लावला जाणार असल्याचे प्रतिपादन आमदार राहुल पाटील यांनी अध्यक्षस्थानी समारोप करताना केले. यापूर्वीही आरपी हॉस्पिटलच्या वतीने पत्रकारांना हेल्थ कार्ड दिले असून आरोग्य कार्डच्या माध्यमातून कुटुंबातील सर्व सदस्याला कमी दरामध्ये त्यांची आरोग्य सेवा केली जाणार आहे. या प्रसंगी व्यासपीठावर व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के, प्रदेश कार्याध्यक्ष विजय चोरडिया, मराठवाडा उपाध्यक्ष विशाल माने, परभणी जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख, गंगाखेड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख अनवर लिंबेकर यांच्यासह व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. जिंतूर तालुक्यातील लाडकी बहीण योजनेची रक्कम देण्यास नकार. महाराष्ट्र राज्य सरकारमार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे जिंतूर विधानसभा आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांच्या प्रयत्नाने सर्वात जास्तीत जास्त महिलांना पैसे मिळावे याकरिता पाठपुरावा करून गावोगावी जाऊन फॉर्म भरण्याचे काम सुरू आहे. आर्थिक लाभ इंडसइंड बँक बचत गट भारत फायनान्शियल इन्शो कलेक्शन हैदराबाद शाखा जिंतूर यांनी महिलाचे आलेले रक्कम आपल्या खात्यात जमा करून घेतले. यांच्यावर योग्य ती कारवाई करून शिखर बँक नियमाचे उल्लंघन केले आहे. याकरिता गुन्हे दाखल करण्याचे तहसीलदारांनी आदेश करण्यात यावा, असे भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा तालुका अध्यक्ष सय्यद फेरोज यांनी मागणी केली आहे. महाराष्ट्र राज्य सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी माहे जुलै ऑक्टोबरपर्यंत महिन्याचा एकत्रित 4500 व 6000 रुपये लाभ अंतिम पात्र लाभार्थी महिलांना आधार संलग्न करून सीडेड बँक खात्यात थेट लाभार्थीचे मुफ्त रुपये हस्तांतरण पद्धतीने DBT बचत गटांनी आपल्या खात्यात येत असल्याने लाभार्थी यांना देण्यास नकार दिला आहे. येलदरी रस्त्यावरील खड्ड्यात जेवण करून बांधकाम विभागाचा निषेध. जिंतूर येलदरी रस्त्यावर मागील काही दिवसापासून मोठमोठी खड्डे पडले आहेत. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले असून अनेकांना आपले प्राण गमवावे लागले. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष करीत आहे. म्हणून त्यांच्या निषेधार्थ आज दिनांक 8 ऑक्टोबर मंगळवार रोजी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध नोंदवून खड्डे जेवण कार्यक्रम पार पाडला.
जिंतूर येलदरी मार्गे विदर्भात जाण्यासाठी एकमेव मार्ग असल्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. शिवाय परिसरातील अनेक गावात जाण्यासाठी याच मार्गाचा वापर करावा लागतो. मात्र मागील काही दिवसापासून रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ते अशी अवस्था झाली आहे. रस्त्यावरील खड्ड्यामुळे नेहमीच अपघात घडत आहेत. परिणामी अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. परंतु वेळोवेळी गावकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देऊन सुद्धा रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केले आहे. म्हणून येलदरी, शेवडी, मानकेश्वर, केहाड, अंबरवाडी आदी गावातील नागरिकांनी येलदरी रस्त्यावर 1,500 खड्डे पूर्ण झाल्याबद्दल जिंतूर शहरातील प्रमुख कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना खड्डे जेवणाचे निमंत्रण पत्रिका देऊन मोठ्या खड्ड्याजवळ जेवणाचा पंगतीचे आयोजन केले होते. यावेळी परिसरातील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध व्यक्त केला. दरम्यान नागरिकांनी आज केलेल्या अनोख्या आंदोलनामुळे सर्वत्र चर्चेचा विषय झाला आहे. देऊळगाव गात ग्रामपंचायतीवर भाजपचा दणदणीत विजय. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात ग्रामपंचायत सरपंचपदी भारतीय जनता पार्टीच्या लक्ष्मी दत्तराव कदम यांची निवड करण्यात आली. यावेळी माजी सरपंच मीना गोरे, ग्रामपंचायत सदस्य भाग्यश्री दत्ता कदम, शालन सुधाकर कदम, लक्ष्मण तांबे, शांता सोनटक्के, रवींद्र गोरे, गणेश काडे, शिवाजी कदम यांच्यासह ग्राम सदस्य उपस्थित होते. देऊळगाव गात ही ग्रामपंचायत राष्ट्रवादी तुतारी गटाच्या ताब्यात होती. माजी सरपंच मीना गोरे यांनी राजीनामा दिल्यामुळे जागा रिक्त झाली होती. 7 ऑक्टोबर सोमवार रोजी फेरनिवडणूक घेण्यात आली. फेरनिवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या लक्ष्मी दत्ता कदम निवडून आल्या. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे सेलू तालुकाध्यक्ष दत्तराव कदम यांनी पुढाकार घेतला. तालुक्याच्या विकासरत्न आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तसेच भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दत्तराव कदम यांच्या पुढाकाराने देऊळगाव गात येथील ग्रामपंचायतवर भाजपची एकहाती सत्ता आली. निवडणुकीच्या यशस्वीतेसाठी माजी उपसरपंच विशू कदम, दत्तराव तांबे, शिवाजी कदम यांनी प्रयत्न केले. डॉक्टर संजयदादा रोडगे मित्र मंडळाचा स्तुतीय उपक्रम मेघनादीदी बोर्डीकर. सेलू शहरातील श्रीराम प्रतिष्ठान येथे आई महोत्सवानिमित्त डॉक्टर संजयदादा रोडगे मित्र मंडळाच्या वतीने रवडगाव जिल्हा परिषद सर्कलमधील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ग्रामीण भागातील महिला भगिनींना रेणुका मातेचा दर्शनाचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून आज दिनांक 8 ऑक्टोबर मंगळवार रोजी मौजे घोडके पिंपरी, डिग्रसवाडी, देवला पुनर्वसन, वाघपिंपरी, शिराडा, शिंदे टाकळी येथील माता भगिनींना मंठा येथील सर्वांचे आराध्य दैवत रेणुका माता देवीच्या दर्शनाचा लाभ माता भगिनींनी घेतला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजयदादा रोडगे, प्रमुख उपस्थितीमध्ये सेलू जिंतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मेघनादीदी बोर्डीकर, संस्थेच्या सचिव डॉक्टर सविता रोडगे मॅडम, प्रकाश गजमल, संजय गटकड, दत्तराव लाटे, विश्वनाथ गजमल, आबासाहेब तारडे, बदिरी बरसाले, योगेश बरसाले, ज्ञानेश्वर बरसाले, राम घोडके, जगदीश घोडके, विश्वनाथ घोडके, विष्णू आठवले, हरिभाऊ बरसाले, सिद्दीक पठाण, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक महादेव साबळे सर यांच्यासह शिराडा व शिंदे टाकळी येथील प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. रेनापूर येथे झालेल्या घरफोडीत 73,000 रुपयांचे दागिने लंपास. पाथरी तालुक्यातील रेनापूर गावात अज्ञात चोरट्यांनी 7 ऑक्टोबर रोजी घरफोडी करीत सोने चांदीचे दागिने असे एकूण 73 हजारांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना रेनापूर गावातील गणेश इदगे यांच्या घरी चोरट्यांनी कुलूप तोडून प्रवेश केला. कपाटात ठेवलेली रोख 10,000 रुपये, 30,000 रुपये किमतीचे कानातील झुंबर, 20,000 किमतीचे 7 पीस तसेच सोने व चांदीचे इतर दागिने मिळून 73,000 रुपयांचा माल लंपास केला. या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेलू शहरात सुरेश भैया नागरे यांची पत्रकार परिषद संपन्न. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव सुरेश भैया नागरे यांच्या सेलू शहरातील नूतन महाविद्यालयासमोर असलेल्या संपर्क कार्यालयात आज दिनांक 8 ऑक्टोबर मंगळवार रोजी दुपारी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुरेश भैया नागरे यांनी पत्रकारांना संबोधित करताना सांगितले की कोणत्याही परिस्थितीत जिंतूर विधानसभेची निवडणूक लढवून 50,000च्या मताधिक्याने जिंकणार व आमदार झाल्यावर जिंतूर विधानसभेतील प्रलंबित असलेल्या सर्व प्रश्न मार्गी लावणार, 132 केव्ही केंद्र उभारणार, लोअर दुधना धरणाच्या अपूर्ण कामे पूर्ण करणार, विधानसभेतील जनतेच्या रोजगारासाठी MIDCची उभारणी करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी मंचावर काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव सुरेश भैया नागरे, काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब राऊत, काँग्रेस पक्षाचे सेलू तालुका कार्याध्यक्ष बाळासाहेब जोगदंड, नायकवाडे अण्णा, काँग्रेस पक्षाचे सेलू शहराध्यक्ष पठाण रहीम खान, कमल लोखंडेसह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व सेलू शहरातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.